हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी अशी तोंडल्याची भाजी. जे लोकांना तोंडल्याची भाजी अजिबात देखील आवडत नाही ते लोक देखील खातील एवढी छान भाजी बनते. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूयात. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला तोंडली. छान हिरवी मस्त तोंडली घेतलेली आहे आपण. तोंडली छान उभी कट करून घ्यायची आहेत. पहा, तुम्ही अशा प्रकारे चिरू शकता. एकदम पातळ पातळ फोडी करायच्या आहेत तोंडल्याच्या, म्हणजे शिजायला वेळ नाही लागणार. पहा, चिरून झालेले आहे आपले तोंडले. छान वॉश करून घ्यायचे आहे. छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर कढई तापायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. जिरं, मोहरी, हिंग आणि अख्खे शेंगदाणे घ्यायचे आहेत कच्चे, याच्यामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचे नाही. त्यातच कढीपत्ता घालायचा आहे. आता आपण चिरलेली तोंडली घालूया त्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. तोंडली छान फ्राय करून घ्यायची. लाल तिखट घातलं आहे, हळद, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला सर्व घालून छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले आपले तोंडल्याला लागलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे. तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी चालेल.
खूप सिंपल रेसिपी आहे आणि बनते पण पटकन आणि खायला पण खूप टेस्टी लागते. छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. तुम्ही पाहू शकता मी पाणी केवढं घातलेलं आहे. आपली तोंडल्याची भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. जास्त पातळ नाही काही नाही, लपथपीत भाजी बनवायची. शिजली देखील छान आहे. त्याच्यामध्ये वरनं छान चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता तुम्ही आपली तोंडल्याची भाजी दिसायला खूपच आकर्षक दिसते. चला आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया.
तिला माहीत तर पाहिजे, तिला नाही सांगितलं.
वरनं आपण डेसिकेटेड कोकोनट घातला आहे. ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता आणि चिरलेली कोथिंबीर. पण मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवते. खूप छान शिजली पण आहे आणि खूप छान बनली आहे. तुम्हाला जर ही तोंडल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.